नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पवित्र पोर्टलच्या जाहिराती संबंधीचे updates घेणार आहोत, जे आज दहा तीन एकोणीसशे अपडेट असून यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आपण समाविष्ट केलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पवित्र पोर्टलवर संवर्गनिहाय व विषयनिहाय कोणत्या जागेसाठीची पोस्ट आहे हे क्लिअर कळत नसल्यामुळे बरेच विद्यार्थी संभ्रमावस्थेमध्ये आहेत. तर यामुळे जी ही त्रुटी आहे ही त्रुटी आठवड्याभरामध्ये ही व्यवस्थित होऊन आपल्याला आठवड्याभरामध्ये या सगळ्या जागा संवर्गनिहाय व विषयनिहाय पवित्र पोर्टलवर दिसणार आहेत. याचाच अर्थ जरी अकरा तारखेपासून जरी आपल्याला पसंतीक्रम नोंदवायचा असेल तरी जोपर्यंत आपल्याला संवर्गनिहाय व विषयनिहाय जागा या पवित्र पोर्टलवर व्यवस्थितरित्या दिसणार नाही तोपर्यंत पसंतीक्रम निवडण्याकरिता अडचण ही येणारच आहे. त्यानंतर महत्त्वपूर्ण दुसरी अडचण ही पण आहे की माजी सैनिकाच्या जागा या, या पवित्र प्रणालीमध्ये दाखवलेल्या आहेत, ज्या त्या संवर्गामध्ये मग काही ओपनमध्ये वगैरे. तर ज्या ठिकाणी माजी सैनिकाची जागा ही अवेलेबल नसेल त्यानुसार मग ती जागा त्यातील सर्वसाधारण किंवा खुल्या प्रवर्गाला देण्यात येणार आहे. कारण माजी सैनिक जरी असेल तरीसुद्धा त्यांना डी एड किंवा बी एड ही व्यावसायिक अर्हता पात्र करणे आणि टी ई टी पात्र करणं हे गरजेचं आहे. आणि ते जर अवेलेबल नसतील म्हणजे अर्थातच खूपच कमी प्रमाणात किंवा नसतीलच असे प्रमाण असू शकतं, मग ते खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना ह्या जागा जाण्याच्या शक्यता आहेत. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आपण आपल्याबरोबर शेअर केली. इतर updates मिळवण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच अत्यंत महत्त्वपूर्ण updates तुम्हाला वेळच्या वेळी प्राप्त होतील.